ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
पनवेल तालुक्यातील वायू प्रदूषण करणाऱ्या क्रशरवर कारवाई करावी अशी मागणी कुंडेवहाळ ग्रामस्थांनी पनवेल तहसीलदारांकडे केली आहे. गेली अनेक महिने बंबावी, ओवळे, कुंडे वहाळ येथे असलेल्या क्रशरमुळे बंबावी, कोळीवाडा, कुंडेवहाळ, दंडाची वाडी, खैरवाडी या गावात दिवसरात्र धुळीचे कण असल्यानं लहान मुलांसहित वयोवृद्धांना श्वसनाचे आजार जडल्याने प्रदूषण करणाऱ्या या क्रशरवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी पनवेल तहसीलदारांकडे केली आहे. कारवाई न केल्यास रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.
विचारला पेपरवर कारवाई काही आहे का, तर ते काही उत्तर द्यायला मागत नाही. आम्हाला वरून आदेश आहे एवढं ते बोलतात.
नेमकं काय काय आजार आजार होत इकडे?
आता आपल्या गावामध्ये कॅन्सर वाढला आहे, दुली मुलं हार्ट अटॅकचा परिणाम वाढला आहे, श्वसन विकाराचा आधी हे वाढले आहेत. हे यांचा दखलंदाजी काही घेत नाही, नाही काहीच, बिंदास सर्व चालू आहे. ते बंद करायची भूमिका ठेवू सर्व गावकरी मिळून.
रस्त्यावर उतरणार काय सगळे गावकरी?
हां, रस्त्यावर उतरू बस बस.
आम्ही कुंडेवालचे ग्रामस्थ आहोत आणि आम्हाला धुलीचा प्रदूषणाचा खूप त्रास होतो कुंडेवालमध्ये. ओला, कुंडेवहाळ आणि बंबावीपाडा, कातकरवाडी पण त्याच्यामध्ये समावेश आहे. तर याच्यामध्ये तहसीलदारांना आम्ही पत्र दिलं होतं, आमच्या सरपंचासोबत आम्ही पत्र दिलं दोन हजार बावीसमध्ये, त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. काल त्यांनी अचानक कारवाई केली, पण ती अर्धवट केलेली आहे. आणि आम्हाला आमचं असं म्हणणं आहे की ती पूर्ण कारवाई करायला पाहिजे, अर्ध बंद आणि अर्ध चालू नाही, पूर्ण करायला पाहिजे बंद, हेच आमचं मागणं आहे, बस एवढंच.
खुर्दा एअरपोर्ट मध्ये समोर आपण ते
हां, पूर्ण आपलं खूप
आज आज इकडे आला तर काय काय सांगण्यात आलं इकडे?
सांगणं वगैरे भेटत नाही झाली. आता जाणार आहोत आम्ही भेटायला त्यांना, पत्र द्यायला, पण भेट नाही झालेली आहे. तहसीलदार आहेत की नाही आधी आम्हाला काही सांगितलं नाही. आता आम्ही जाणार, सगळे गावकरी मंडळी आहेत, शेजारचे गावले आहेत, सगळे आम्ही आहोत गावले जमलेले. आज जाऊन त्यांना भेटतो, ते काय सांगतात त्याला विचारतो.
नेमका त्रास तिकडे काय होतो?
प्रदूषण, प्रदूषणामुळे एवढा त्रास झालेला आहे की माणूस माणसाला दिसत नाही समोरचा.
हार्ट अटॅक वाढला आहे, हार्ट
मेले पण ना, कातकरी मेले ना आपल्या, किती कातकरी मेले
हां, भर
अटॅकचा पर परिणाम वाढला आहे.
कश कोणत्या कारणामुळे इथे प्रश्न झालाय?
हे सगळं क्रेशर, क्वारी क्रेशरच्या प्रॉब्लेम झालेले आहेत, भरपूर चालू आहेत तिकडे ए एअरपोर्टमध्ये, बॉम्बेपाडामध्ये, कुंडेवालमध्ये, या हा या सर्व सर्वच कारणं आहेत त्यांच्या.
ब्लास्टिंग, ब्लास्टिंग, ब्लास्टिंगमध्ये केमिकल
आणि ते केमिकलचा एवढा त्रास होतो सगळ्यांना, म्हातारी वगैरे भरपूर आता वारलेत की जवानांना जे आहेत त्यांना त्रास होतात, म्हणजे मुलांना त्रास होतो याचा प्रदूषणाचा, याच्यामुळे हे सगळं चाललेलं आमचं. पण याच्यावर कुणीही कारवाई केलेली नाही. काल फक्त अर्धवट कारवाईसाठी आले होते, थोडी आणि निघून गेले. थोडं अर्धं बंद केलं, अर्धं चालू आहे. त्याच्यासाठी आम्हाला वाटतं, आमचं म्हणणं आहे की सर्वच बंद व्हावे ते, आम्हाला त्रास हो म्हणजे आम्हाला त्रास होणार नाही कोणाला.
अर्ध बंद होण्याचं कारण काय?
ते आता त्यांनाच माहिती असेल, त्यांना हां आपण काय करणार.
त्यांना माहिती त्यांना माहिती ना, आपल्याला माहिती ते का ते अर्धा बंद केला ते.
त्याही सांगितली आम्हाला अर्धं सांगितले, आम्हाला मॅडमला भेटलो आम्ही, सर्कल मॅडमला, ते सांगतात की आम्हाला एवढीच कारवाई करायला सांगितली.
आणि पेपरवर कारवाई काही नाही आहे, पेपरवर कारवाई काही नाही आहे.